मृत्यू हा अपघाताने होत आहे. आपण पाहिले की लातूर शहर जर पाहिलं तर सर्वात मोठी बाजारपेठ आहे ती गंजगोलाई बाजारपेठ आहे आणि ट्युशन एरिया की ज्या ठिकाणी सर्वात जास्त गर्दी होत असते. रस्ते जर पाहिले तर आपले रस्ते त्याची रुंदी त्याच प्रमाणात आहे, परंतु दरवर्षी लातूर जिल्ह्यामध्ये चार ते पाच हजार चार चाकी वाहनं, पंचवीस ते सत्तावीस हजार दुचाकी वाहनांची भर दरवर्षी पडत असते, परंतु रस्त्याची विड्थ किंवा रुंदी वाढत नाही, उलट त्याच्यावर अतिक्रमण होऊन रस्ते अजून कमी होत चालले आहेत. त्यासाठी वाहतूक व्यवस्था सुरळीत राहणं अत्यंत गरजेचं आहे. ट्रॅफिक जाम होऊ नये चौका चौकामध्ये, रस्त्याला वाहतुकीची गर्दी होऊ नये, त्यासाठी वाहतुकीचे नियम पाळणं अत्यंत आवश्यक आहे आणि याची जाण प्रत्येक नागरिकाला गरजेची आहे. छोटे छोटे वाहतुकीचे नियम आहेत, पण ते सुद्धा वाहतूक सुरळीत करण्यासाठी अत्यंत महत्त्वाचे आहेत. त्या अनुषंगानं आपण कर्तव्यदक्ष पोलीस अधीक्षक श्री सोमयजी मुंडे सर, अपर पोलीस अधीक्षक श्री अजयजी देवरे सर यांच्या मार्गदर्शनाखाली आणि त्यांनी एक संकल्पना साकारली की ट्रॅफिक अँबॅसिडर, म्हणजे महाराष्ट्रामध्ये एक लातूर जिल्हा वेगळा ओळखला जातो, लातूर पॅटर्न म्हणतो, त्याच पद्धतीचा हा एक लातूर पॅटर्न नवीन ट्रॅफिकचा ट्रॅफिक राजदूत किंवा ट्रॅफिक अँबॅसिडर आपण चालू केलेले आहेत आणि त्यांची संकल्पना खूप चांगल्या पद्धतीने आपण लातूर शहरामध्ये राबवित आहोत. तसेच कुठल्याही प्रकारचं वाहतूक ट्रॅफिक जाम झालं तरी ते ट्रॅफिक अँबॅसिडर ते कॅप आणि ते टी शर्ट घालून जे वाटप केलेलं आहे आपण ते घेऊन लगेच रस्त्यावर शिट्टी घेऊन उतरतात, याची प्रचिती आपण घेतलेली आहे. विविध गणेश मंडळांकडे आपण प्लाकार्डच्या द्वारे वाहतूक नियमांची प्रसिद्धी केली, तसेच पथनाट्य सादर केले. गणपती मंडळासमोर आपण पथनाट्य सादर केले. आपला हा प्रसार करण्याचा, वाहतूक नियमांचा प्रसार करणं आणि प्रचार करणं हे वर्षभर आपला कार्यक्रम चालू आहे. आपल्याला महिन्याची गरज नाही, आपण वर्षभर ती गोष्टी करत असतो. बालपणापासून वाहतुकीचे नियम कसे गरजेचे आहेत, म्हणजे सायकल चालवण्यापासून याचं आपण त्यांना शिकवण दिली आणि त्यातूनच आपण एक विद्यार्थ्यांना संकल्पना दिली की बाबा आपण ज्या वेळेस घरामध्ये राहतो आपल्या वडिलांनी पण वाहतुकीचे नियम पाळले पाहिजेत आणि घर घरापासून आपली सुरुवात झाली पाहिजे वाहतुकीचे नियम पाळण्याची, ही संकल्पना आपण त्यांना दिलेली आहे. त्यानंतर आपण ह्या महिन्यामध्ये आपला पंधरा जानेवारी ते चौदा फेब्रुवारीपर्यंत वाहतूक रस्ता सुरक्षा सप्ताह आहे, तर त्या अनुषंगाने आपण विविध शाळांमध्ये चित्रकला स्पर्धा घेतल्या, घोषवाक्य स्पर्धा घेतल्या, त्यांची काही चित्र आपण इथं प्रदर्शित केलेली आहेत. त्यामध्ये आपण प्रथम, द्वितीय, तृतीय क्रमांक काढलेले आहेत आणि त्यांना पारितोषिक वितरण पण आज आपण करणार आहोत. म्हणजे लहान मुलांपासून हे शिकवण देणं गरजेचं आहे, ते आपण लातूरमध्ये देत आहोत आणि विद्यार्थ्यांनी खूप मोठ्या प्रमाणात प्रतिसाद दिला आणि त्यामध्ये आपण चित्र पाहतोय, आपण आता आपण प्रदर्शित केलेले आहेत, तर ते चित्र खूप छान पद्धतीने विद्यार्थ्यांनी काढलेले आहेत.
घोषवाक्याची निर्मिती पण विद्यार्थ्यांनी खूप छान पद्धतीने केलेलं आहे. आता काही विद्यार्थी आपल्याकडे समोर पथनाट्य पण सादर करणार आहेत. म्हणजे ही जी जोपासना आहे हे लहानपणापासून आपण केलं तरच आपल्याला कुठल्याही प्रकारचं वाहतुकीचा त्रास होणार नाही भविष्यात, ही आपण शिकवण घेत आहोत. तसेच वर्षभर विविध कार्यक्रम आपण केलेलेच आहेत. त्यासाठी पत्रकार बंधूंनी आपल्याला खूप सहकार्य केलं. ज्या बातम्या आहेत त्या प्रदर्शित केल्या, ट्रॅफिक अँबॅसेडरच्या अनुषंगाने असतील किंवा पथनाट्याच्या अनुषंगानं. आज रोजी आपण हे आरोग्य शिबिर आयोजित करत आहोत. आपण म्हणतो की ऑटो रिक्षा असतील किंवा कालीपिली चालक असतील तर त्या रक्तवाहिन्या आहेत, इच्छित ठिकाणी पोहोचवण्याचं काम ते करत आहेत, परंतु त्या रक्तवाहिन्या चांगल्या असणं, त्यांचं आरोग्य चांगलं असणं हे आपली गरज आहे. ते कुठल्याही प्रकारचं त्यांनी व्यसन करत असतील तर आपल्या प्रवाशांचं जीवन अवघड आहे किंवा त्यांचं अपघात होऊ शकतो. तर त्यासाठी आपण हे आरोग्य शिबिर ठेवलेलं आहे. सरांची संकल्पना होती की आरोग्य शिबिर हे चांगल्या पद्धतीनं पार पडलं पाहिजे. त्यासाठी इंडियन मेडिकल असोसिएशनचे राठी सर असतील, पोद्दार सर असतील, यांनी वेळोवेळी मार्गदर्शन आम्हाला केलं आणि त्यातून हे आपण आजचं आरोग्य शिबिर साकारत आहोत. त्यामध्ये नोंदणी करण्यासाठी एक वेगळा टेबल केलेला आहे, त्याच्यात नोंदणी करायची आहे. त्यानंतर अस्थिरोग तपासणी करणार आहोत, रक्त तपासणी करणार आहोत, नेत्र तपासणी करणार आहोत, ई सी जी आपण चेक करणार आहोत त्यांचं, आणि शेवटी आहे ते रक्तदान. रक्तदान हे आपण पाहिले की कोविडमध्ये किती रक्ताची गरज आपल्याला पडलेली आहे आणि किती म्हणजे पूर्ण रक्त जे पेढ्या होत्या त्या पूर्ण संपल्या होत्या, त्यांच्याकडे रक्त उपलब्ध नव्हतं. आणि हे रक्तदान सुद्धा सर्वात मोठं श्रेष्ठ दान आहे आणि ते रक्तदान सुद्धा आपण या ठिकाणी ठेवलेलं आहे की जेणेकरून लातूरकरांचे जीव वाचवायचे असतील आपल्याला तर ते रक्तदान सुद्धा आवश्यक आहे. अशा पद्धतीनं वर्षभर आम्ही वेगवेगळ्या पद्धतीनं पोलीस अधीक्षक साहेबांच्या मार्गदर्शनाखाली वाहतुकीच्या नियमांचं लेक्चर्स घेणं, विविध शाळांमध्ये स्पर्धा घेणं हे आयोजित करत असतो. आणि त्याची एक ध्येय म्हणून आपण वाहतूक जे कालीपिली चालक असतील, ट्रॅव्हल्स असतील, ऑटो रिक्षा असतील आणि पोलीस कुटुंबीय.